करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
चविष्ट खाऊ, छानशा गप्पा आणि माणुसकीची जपलेली नाती हे सर्व एका वेगळ्या उपक्रमात अनुभवायला मिळालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौकुळ नंबर 4 मराठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत याची प्रचिती आली. आमचा खाऊ मस्त, सर्वांनी केला फस्त या नावानं सुरू झालेला हा उपक्रम सध्या गावात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. प्रत्येक आठवड्यात एक दिवस जेव्हा इथं शाळेतील घंटा वाजते तेव्हा पाटी पुस्तकांबरोबरच एका डब्यातून बाहेर येतो खास खाऊ. पण हा खाऊ फक्त पोटासाठी नाही तर मनासाठी सुद्धा आहे. या उपक्रमात विद्यार्थी वेगवेगळे पदार्थ घरी तयार करून आणतात, ते इथं सगळ्यांना वाटले जातात, एकत्र खाल्ले जातात आणि विशेष म्हणजे प्रत्येकजण स्वतः सांगतो मी काय आणलंय, त्याची चव कशी आहे, त्याचे आरोग्याला काय फायदे आहेत.
आज मी उपीट आणलं आहे. उपीट खाण्यासाठी रव्यापासून बनवलं. उपीट खाण्यासाठी पौष्टिक असतं. आज आम्ही केळी आणले. केळी आणलेत आम्ही शरीरासाठी पौष्टिक असतात.
आज मी खाऊसाठी शिरा आणलाय. शिरा हा रव्यापासून बनतो. सकाळी नाश्त्यासाठी लोक शिरा खातात. शिरा हा चवीसाठी गोड असतो.
मी आज खाऊसाठी शिरा आणलेला आहे. शिरा हा रवापासून तयार होतो. सर्व लोक शिरा खातात व शिरा गोड असतो. मी आज खाऊसाठी किसली आणली आहे. किसली साबुदाण्यापासून बनवली जाते. उपवासासाठी सगळेजण खातात.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये दातृत्वाची भावना निर्माण होते, एकमेकांप्रती आपुलकी वाढते आणि खऱ्या अर्थानं समानतेचा अनुभव त्यांना मिळतो. आमचा उद्देश केवळ खाऊ वाटणे नाही, आम्ही विद्यार्थ्यांना एकमेकांना समजून घेणं, समाजातील विविधता स्वीकारणं आणि एकत्र राहण्याचं महत्त्व शिकवत आहोत, असं शाळेचे शिक्षक जावेद तांबोळी यांनी सांगितलंय.
आमचा खाऊ मस्त, आम्ही सर्वांनी केला फस्त.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.